मित्रांनो नमस्कार. नवीन सरकार स्थापन झालं, ज्या सरकारकडनं गृहकर्ज घेणारे आणि घरं घेणाऱ्या लोकांची काही अपेक्षा नक्कीच आहेत आणि त्या अपेक्षा हे सरकार पूर्ण करेल असं अपेक्षा करायला हरकत नाही. मुळामध्ये आपल्याला माहिती आहे की जे फ्लॅट घेतले जातात, घरं घेतली जातात, ती आत्ता रेरामध्ये नोंदणी केली जाते आणि मग खूप साऱ्या ज्या काही त्रुटी असतात त्या त्रुटी पूर्ण करण्यासाठी म्हणून तक्रारी पूर्ण करण्यासाठी किंवा तक्रारीची दखल घेण्यासाठी थोडक्यामध्ये याच सरकारने म्हणजे बी जे पीच्याच सरकारने RERA कायदा आणला होता आणि महाराष्ट्रात RERA कायदा खूप चांगल्या प्रकारे रेराच्या अंतर्गत काम केलं जातं. पण खंत एका गोष्टीची आहे, ती म्हणजे RERA निर्णय देतो, म्हणजे MAHARERA हे निर्णय देतो. हे खरं पाहता ज्याला म्हणतो आपण की कॉमन पब्लिकला या गोष्टी माहिती नाही, पण खरोखर जो यामध्ये गेलाय त्याला त्रास झालाय, त्रास झालाय म्हणून रेरामध्ये ज्यांनी तक्रार दाखल केली किंवा कोर्टामध्ये गेला, कोर्टाकडे जाण्याची खूप वेळ लागतो म्हणून रेराची निर्मिती केली गेली आणि मग रेरामध्ये गेल्यानंतर तो लढत असताना त्याच्या बाजूनी जेव्हा निर्णय आला, म्हणजे घर घेणाऱ्या लोकांच्या बाजूने ज्यावेळेस निर्णय आला आणि निर्णय ज्यावेळेस अंमलबजावणीची वेळ आली त्यावेळेस त्याला कल कळलं की RERA हा जो MAHARERA किंवा RERA जो निर्माण झाला आहे त्यांचे हात तिथपर्यंतच बांध आहेत, पुढं बांधलेले आहेत. म्हणजे एक्झिक्युशन जे आहे, एक्झिक्युशन याचा अर्थ जो RERA निर्णय देतो त्या निर्णयाची अंमलबजावणीचं काम हे रेराकडं नाही. तुम्ही फास्ट केलात, तक्रारीची दखल केली घेतली गेली, पण तक्रारीची दखल घेतल्यानंतर त्याच्यावर जो निर्णय होतो तो निर्णय मात्र महसूल खात्याकडे जातो आणि महसूल खात्याकडं हे कितीतरी वर्षापासनं म्हणजे थोडक्यामध्ये काही केसेसमध्ये तीन चार तीन चार वर्षापासनं ते एक्झिक्युशन थांबतं. मग एक्झिक्युशन का होत नाही फास्टमध्ये? एक दोन गोष्टी सरकारने करणं अपेक्षित आहे. एक तर एक तर रेरालाच एक्झिक्युशनची पॉवर देणं, म्हणजे जी काही RERA ऑर्डर देते कोर्टासारखी तशी ती एक्झिक्युशनची पॉवर देणं आणि त्या एक्झिक्युशन पॉवर दिल्यानंतर त्या एक्झिक्युशनला टाईम लिमिट देणं. कारण मला आठवतं मी जेव्हा रेराच्या ऑफिसमध्ये गेलो होतो तर त्यांनी मला ऑर्डरवर कुठं डेट लि म्हणजे मुदत दिलेली आहे तुम्ही दाखवा असं विचारलं होतं. ऑर्डरवर मुदत नसते. तर एक दोन गोष्टी म्हणजे पहिली गोष्ट एक तर शासनाने हे करावं की महारेरालाच एक्झिक्युशनचे पॉवर द्यावं, म्हणजे जे काही त्यांनी निर्णय दिला त्याची अंमलबजावणी करण्याचे पॉवर त्यांना द्यावे आणि दुसरी मुदतीमध्ये एक्झिक्युशन करण्याचे पॉवर त्यांच्याकडे द्यावे. किंवा तहसील म्हणजे महसूल डिपार्टमेंटवर अशी सेपरेट यंत्रणा राहावी. तिथं एक ज्याला म्हणतो आपण हे एक्झिक्युशनसाठी कलेक्टर ऑफिसला जातं, तिथून तहसीलला जातं, मग तहसीलमधनं एक वसुलीसाठी ब बसवलेला तलाठी रँकचा अधिकारी असतो, मग तिथनं ती प्रोसेस सुरू होती आणि मग त्यांच्यात बरीचशी कामं असतात, त्यांना ती कामं करत करत त्यांना ही कामं करावी लागतात. मग दररोज घर घेतलेला व्यक्ती एक्झिक्युशनसाठी तिथं तहसीलमध्ये चकरा मारतो. ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी म्हणून विशेष करून फक्त रेराच्या एक्झिक्युशनसाठी एक वेगळी यंत्रणा उभी करावी. म्हणजे ती नसेल तर महसूलवर त्या ठिकाणावर एक यंत्रणा उभी करावी, ज्या यंत्रणेकडनं काला ठराविक कालावधीमध्ये, म्हणजे समजा एक्झिक्युशनची ऑर्डर झाल्यानंतर सहा महिन्यामध्ये किंवा नऊ महिन्यामध्ये, तीन महिन्यामध्ये त्या गोष्टीची अंमलबजावणी व्हायला पाहिजे. अशा प्रकारचं एक ज्याला म्हणतो एखादी कायदा करावा. या दोन्हीपैकी एक करणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे जे काही एक्झिक्युशन्स पेंडिंग आहेत ते पेंडिंग एक्झिक्युशन पूर्ण व्हावं, म्हणजे होतील आणि मग सरकारवरचा लोकांचा विश्वास आणखी वाढेल. महारेरामुळे वाढला, पण पुढे गेल्यावर त्यांना समजलं की कुठेतरी अडकाटी येते, तर ती दूर करण्यासाठी हे करणं आवश्यक आहे. हे फक्त म्हणजे हे एक्झिक्युशनचे पॉवर हे फक्त ज्याला म्हणतो आपण की ग्राहकासाठीच फायद्याचे होतील असं नाही, बिल्डर नाही फायद्याचे होतील. म्हणजे जे काही ऑर्डर असेल ती ऑर्डर फॉलो करण्याची टाईम लिमिट जर दिली तर खूप चांगलं होतील. तर एवढं या सरकारकडनं अपेक्षा आहेत, सरकारने करावं महारेराच्या बाबतीत असं वाटतं. म्हणजे खूप साऱ्या लोकांना याचा फा मदत होईल. धन्यवाद मित्रांनो. जे जे कोणी या केसमध्ये अशा महारेराच्या एक्झिक्युशनच्या केसमध्ये किंवा ज्याला म्हणतो आपण MAHARERA तक्रार करण्याकडं, म्हणजे लोकांचा विश्वास वाढेल महारेरावर की खरोखर इथनं काहीतरी होतं असं वाटतं, त्या सर्वांनी या व्हिडिओला शेअर करा, शासनापर्यंत पोहोचू द्या, म्हणजे कुठेतरी या कामाला सुरुवात होईल. धन्यवाद मित्रांनो.